आलेला आहे बघा.
तिकडे खेळ बाकी जातो कुठला तर तू परत मी देणार नाही तुला आता सांगते.
खूप छान आहे. आणि इकडे पाहुणे मंडळी बसलेले आहेत बघा. तुम्हाला दाखवते बघा ही पाहुणी मंडळी.
हाय.
आणि ही आमच्या ग्रुपने सायकल घेतलेली आहे बघा पुरीला.
छान आहे का विचारा.
छान आहे का कमेंट करून सांगा.
ही सायली आहे बघा.
ही सायली ब्युटिफुल दिसती बघा, खूप सुंदर दिसती. बिना चष्म्याची छानच दिसती ती.
आणि तिची मम्मी बघा खूपच सुंदर आहे.
हा मम्मी पण इकडे स्वातीताई पण बघा खूप सुंदर दिसतात त्या.
स्वाती काकू तर हिरोईनच आहेत.
कॉम्प्लिमेंट केलेलं खूप आवडते त्यांना, त्यामुळं छान वाटतं त्यांना, है ना.
स्वाती काकू तर हिरोईन दिसत सांगा की.
<laughs> थांबा, आपण काय करूया आता, आसनग्रस्त करूया. पाय दुखायला लागल्यात लय.
बसा.
<coughs> या शिंदे मावशी आहे, त्यांना लय गडबड झाली बघा, पण अजून बड्डे गर्ल यायची, त्यामुळे जरा टाइम लागल, हाय का नाही?
जाऊ दे जाऊ दे बस.
मला नाही कशाची गडबड, तुझे पाय दुखतात म्हणून म्हणलं.
नको, त्यांना नाही आवडत, हाय का नाही?
नाही, त्यांना नाही आवडत आहे.
आणि इकडे डेकोरेशन वगैरे केलेलं आहे बघा.
इकडे इकडे इकडे
तिकडे पण छान वाटतंय की जवळ जाऊन दाखवते. हो का? खूप सुंदर केलंय बघा. पहिला बर्थडे आहे तिचा, त्याच्यामुळं मस्त केलंय. इकडं पाळणा आहे बघा. नाही का? सजवायचं चालू आहे त्यांचं अजून. इकडं नाव झाकून ठेवलंय. छान आहे बघा, मस्त केलंय म्हणजे डेकोरेशन वगैरे. इकडं आम्ही आहे. चित्र कसं दिसतंय तुम्हाला काय माहित नाही.
एंगेजमेंट ही तर भारी होती.
बाहेर होती, आपण सायलीची करूया इथंच.
इथंच करूया ना.
काय आहे ह्याच्यात खाली काय आहे म्हणलं बस.
टेंट बांधायचा खाली, लय उंच नाही बांधायचा.
सोनाली ताई गेलं, कोण होतं ती? हो का, मुलं कशी खेळतात बघा. नाही कोण एवढं, नंतर येतं बघा थोड्या वेळाने.
अगं लागल सिया.
दिदे लागला चप्पल कुठे टाकली पुरे, चप्पल आण.
भैया इधर तेरा पेट दुखता तू या बेटा.
<coughs> हम्म
इस पर बैठ तू. भैयू
छान केलंय का नाही, पण अजून लईच त्यांनी वेळ लागलाय असं वाटतंय मला. एवढं पुढं नाही बरोबर वाटणार हो.
थोडं बाहेर एंट्री लागल दोघांना.
काय वाटतंय तुम्हाला? हम्म.
छान वाटेल ना संध्याकाळच्या टायमिंगला साडी.
हम्म. आता तुमच्या बहिणीचं लग्न आहे की, छान घ्या.
हे ग हे.
हम्म.
आता इथलं पुढं तो जेवढं लय भार लागतो बाई.
हम्म.
लय भार लागतो पोट दुखतंय.
हम्म.
कालपासून लय भार.
उचल बाळांनो, परत नाही मिळणार. शर्ट खाली घे.
स्वाती झाले कोपऱ्यात बसल्यात असं नाही वाटत. लय कोपऱ्यात बसल्यात ते, आहे का नाही? या सर्वांनी बड्डेला कुठून कुठून पण या. अहो, उगाच आपण इथं बसलोय का ना जायची चिलट वर, वरची चिलट खालीच बसाय पाहिजे होतं आपण.
ओढणी राहत होता.
तिथं तिथं खाली बसाय पाहिजे होतं. चला तिथं कोपऱ्यावर पलीकडं. एंट्री कशी मला शूटिंग काढायची म्हणल्यावर. हा, हॅपी बर्थडे.
पेट दुखतंय.
असं सारखा की म्हणजे मला शूटिंगला इथं काढायला इकडं सारखं की असं.
नकोय आमची जागा
ए ग बसा इकडं बघा मग.
हॅपी बर्थडे करायचं.
हो का?
त्या दोघी दोघी बसल्यात तिथं.
हा सारखा मला
तर त्यांना शूटिंग कराय, शूटिंग करायला.
थांबा की, येऊ तरी द्या, येऊ तरी द्या की, येऊ तरी द्या की.
कॉन्ट्रॅक्ट दिलंय, कॉन्ट्रॅक्ट दिलंय मला.
कशाचं कॉन्टॅक्ट दिलं?
मच्छर चावलाय व.
हे कॉन्टॅक्ट दिलाय त्याला, फोटो काढायचं खाजवायचं नाही.
आम्ही बारामती मधून बोलत आहे. ह्यांची कॉमेडी बघा कशी चालली, ऐकून घ्या लवकरात लवकर. लय हसाईल तुम्हाला पण बघा.
नको.
बोला की आता का तोंडाला लावले बघा. हो का कसा हात, हो का? थांबा.
मम्मी युट्यूबला जात बर का, मम्मी हे युट्यूबला जात.
कशा दिसतात बघा सगळ्या, छान दिसतात का? कमेंट करून सांगा.
थांब की, दिसन की मी.
हा हाय म्हणजे हिला फुलं बघायची का?
हाय
हा हो का, हिची आहे हे. हा
ह्या मोदी सरकार.
हाय, ही माझी मुलगी आहे.
मोदी सरकार आहे. हाय का? सेम डुप्लिकेट आहे का?
नाही.
नाही वाटत ना?
नाही नाही.
नाही म्हणतात.
नाही जरा बाई हवा हिच्यात भरली पाहिजे म्हणजे ती आईवानी दिसल.
ते युट्यूब वर टाकतात सगळं. मग
हसा लवकर म्हणते. हा स्माइली गर्ल आहे ही, सारखे हसते आहे का ना?
प्रणाली काय म्हणती, बसली होय? म्हणलं हा बसली होती. म्हणती जेवायला, म्हणलं थांब की होती तरी.
कोण म्हणते?
प्रणाली म्हणती आलीच थांब. लई येडा आहे. पूजाला फोन केला पण पूजा तिकडे
अहो फोनच उचला ना ते त्या.
आता उचलला तिथं वाटतं.
उचला का मग तिकडे असतील. अहो 6ला 8:30च्या टायमिंगला होईल बर्थडे.
पोरं खेळते ते.
9 8:30 8:45.
हा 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 फुगा फुटला
जेवले माझं नाही काय मी पहिलं गाडी गेली तर पंचायत माझी,
का?
हो ना.
कारण की मी आणि काळे तर.